गेली ती आज. मृत्यूला घट्ट कवटाळून कायमची निघून गेली. तिचा निर्जीव देह पाहून तिच्या मायला हुंदका आवरेना. पण शेवटी तीसुद्धा स्त्रीच तर आहे. बाहेर पडू पाहणारा हुंदका साडीच्या पदराच्या बोचक्याखाली दाबून धरावा लागला. धावत जाऊन लेकीला बिलगून टाहो फोडावा म्हणणारे पाय अंगठ्याने जमीन कोरू लागले. पण डोळ्यांना मात्र बांध पाळता आला नाही. ते ओसंडून वाहत होते. कित्येक असे अन्यायी बुक्क्यांचे घाव प्रत्यक्ष पाहिले होते माईच्या डोळ्यांनी, कित्येक साहिले देखील होते. पण सगळे सगळे पडद्याआडून. पुरुषी प्रस्थापित समाजात हेच स्त्रियांचं जगणं. मी का सांगितले नाही पोरीला? स्त्रीजातीला स्वेच्छेने मरणाचासुद्धा अधिकार नाही पोरी, हे शिकवायचेच राहून गेले होते. माईच्या जीवाला याचाच घोर लागला असला पाहिजे. म्हणूनच तोंड गप्प असलं तरी डोळे आकांत करत होते. ती होती तरीही जीव पिळवटत होताच ना. क्रूर समाजाने उघड्यावर टाकलेली, असहाय्य, फाटक्या कपड्यातली, फेकलेली भाकर खात असलेली दोन जीवाची कमळी. झाडाच्या बुंध्यावर ताटकळत पडलेली कमळी मायच्या नजरेसमोर उभी झाली की जीवाचं पाणी पाणी होत होतं. पोटची लेकरू असूनही काय करू शकणार होती माय? चोरून लपून भाकरीचा तुकडा नाहीतर दोन फळांच्या कोय तिच्या झोळीत ओतून आग आग होणाऱ्या जीवावर दोन चार पाण्याचे थेंब ओतू पाहत होती. कमळी डोळ्यांना दिसत तर होती. कावल्या जीवाला तेवढाच आधार तर होता. आता थांबलं सगळं. मरण आलं आणि घेऊन गेलं तिला. हात पकडून नाही, फरफटत. पण तिच्या जन्माची फरफट थांबली आता. प्रेम केलं होतं म्हणे कमळीनं गावाच्याच पाटलाच्या पोराशी. गण्या त्याचं नाव. खूप स्वप्न दाखवली होती गण्यानं. कोणाच्या बापाले घाबरत नाही, तुले घेऊन शहरात जाईन, तिथे आपण आपला संसार थाटू कमळे. पाटलाच्या पोराले नाही म्हणायची हिंमत नाही या गावात कोणाची. तुले पाटलीन बनवून ठेवीन, सोन्यानं मढवीन म्हणाला होता. कमळीच्या कोवळ्या मनाला सुखाच्या स्वप्नांनी भरून टाकलं होतं. कमळीला गण्याचा खूप आधार वाटू लागला होता. गण्याशिवाय तिला काहीही दिसेना झालं होतं. पाटलींच्या वेशात स्वतःला आरशात बघताना आनंदाचं भरतं येई कमळीला. गण्या आणि फक्त गण्या एवढंच तिचं विश्व होऊन बसलं. कमळीची सखी संगी समजावे तिला, कमळे, दिसतं तसंच नसतं सोने. ऐक माझं, एकदम वाहवत जाऊ नकोस. दमानं घे. जरा विचार कर. पोराईची जात लय खराब असते. त्यायले पाहिजे ते मिळालं का मग झालं. प्रेम बीम सारं तुया मायासारख्या पोरींसाठी असते अन इज्जत बी आपलीच जाते. पोरायले फरक पडत नाही. पण प्रेमच ते आंधळं म्हणतात तसंच. गण्या नाही त्यातला. तू गा काय बी बोलतस. म्हणून कमळी परत आकाशी उडू लागायची.
कमळीच्या प्रेमाचा, तिच्या विश्वासाचा गण्या आता फायदा घेऊ लागला होता. कमळीला एकट्यात गाठून चमचमत्या टिकल्या, माळ, बांगड्या, वस्तू देऊन तिला उपकाराखाली दाबू पाहत होता. गळ्याची आण देऊन प्रेमाची लक्तरं फाडत होता. 5 रुपयाची भजी खाऊ घालून तिच्या जीवाचा भाजीपाला करत होता. कमळी तरीही खुश होती. प्रेमात आकंठ चूर होती. तनानं मनानं समर्पित होऊन संसाराची स्वप्न पाहत होती. कमळीच्या सौंदर्याची तारीफ करायचा तेव्हा तर कमळीला आकाश ठेंगणे पडे. असेच आनंदी दिवस जात होते. दिवस सरता सरता कमळीला दिवस गेले. दिवसाचे महिने झाले आणि गावभर बातमी पसरली. हा हा म्हणता अवडंबर उठले. गावकऱ्यांनी परिवाराला वाळीत टाकले. कमळीच्या तोंडावर थू थू करू लागले. परिवाराशी गावानं बोलणं सोडलं. लोक टोमणे देऊ लागले. कमळीच्या भाऊ बहिणींना गावात फिरणे कठीण झाले. परिवाराने कमळीला डांबून ठेवले. तिला मारहाण झाली. कमळीचा बा तर हाय खाऊ लागला होता. पण एवढ्याने गावकऱ्यांना समाधान नव्हते. गण्या आता गावात दिसत नव्हता. कामाच्या आडून शहरी पळत होता. आताशा गण्या हुशारीनं वागू लागला होता. लोकांच्या नजरेत सभ्य दिसू लागला होता. गावकऱ्यांनी संतापून पंच बसवले. चार चौघात कमळीवर आरोप लावले. नको नको ते लांछन लावले. 15 वर्षाच्या पोरीला पापीण ठरवले. गावातल्या स्त्रियांना कमळीची भीती वाटू लागली. कमळीमध्ये त्यांना त्यांच्या नवऱ्यांना हिरावून घेणारी राक्षसीण दिसू लागली. पुरुषांनी तिच्यावर सार्वजनिक चर्चा केल्यात. मस्करी करत वासनेने बरबटलेल्या सुप्त मनाच्या मज्जा त्या निमित्ताने घेऊ लागले. कमळीचा परिवार हतबल होता. नाईलाजाने खाली मान घालून उभा होता. माईचे डोळे भरू भरू वाहत होते न बाबाचे डोळे सुकून आत धसलेले. याच डोळ्यानं बा विनवणी करत होता. लेकीवर दया करा सांगू पाहत होता. शब्दात बोलायची मात्र न हिंमत होती ना आता ताकद उरली होती. पंच तरी न्याय करेल ही अपेक्षा अजूनही जागृत होती. पण पुरुष प्रस्थापित खाक्याचा तो. पंचांनी दोन जीवाच्या कमळीला फरफटत आणायला सांगितले. गण्याला निर्दोष ठरवत कमळीला आरोपी ठरवले गेले. पंचांनी गण्याला निर्दोष करार दिला, पण गण्याचे नाव घेतले म्हणून कमळीवर अत्याचार केले गेले. माणुसकीला पण लाज वाटेल अशी तिला शिक्षा सुनावण्यात आली. शिक्षा काय, तर साऱ्या गावानेच नाही तर कुटुंबाने सुद्धा कमळीला वाळीत टाकावे असा वटहुकूम सोडला. या सटवीशी जो बोलन त्याचा गावनिकाला होईन म्हणून पंचांनी नोटीस काढले. कमळीनं भरल्या डोळ्याने अपेक्षा घेऊन गण्याकडे पाहिले. तिला स्वप्नांच्या दुनियेत नेऊन तिच्या शरीराचे उत्साहाने भोग घेणारा आता शांत बसला होता. कमळीच्या स्वप्नांचे चुराडे झाले. क्षणात संसारसुखाची इच्छा धूळधूळ झाली. ज्याच्यावर विश्वास ठेवून आयुष्य पणाला लावलं होतं त्यानंच आयुष्याच्या चिंध्या चिंध्या केल्या होत्या. कमळीच्या अश्रूने कुणाचाही जीव पाघळला नाही. बाकी परिवारावर अन्याय नको म्हणून बापाने सुद्धा लेकीला घातल्या कपड्यावर बाहेर काढली. दोन जीवाची कमडी एकटी पडली. अंगावर एकमेव कपड्यानं गावात भटकू लागली. दयेची भीक मागू लागली. देवाची आण देऊन दया याचना करू लागली. चार भिंतींचा आसरा तर सोडा, तिला भाकरीचा तुकडा देखील कोणी देईनासे झाले. पिंपळाच्या झाडाच्या बुंध्यावर कमडी उपाशापोटी तडफडत होती. जीवाच्या आकांताने रडत होती. प्रेमाच्या आणाभाका घेणाऱ्या त्या पुरुषाला सुद्धा तिच्या स्थितीची दया आली नाही. बाप म्हणवणारा पुरुषसुद्धा मूग गिळून गप्प होता. पुरुषी पंचांनी तिच्या जीवाचे हालहाल करून पुरुषी खाकेबाज मोठेपणा दाखवला होताच, पण एक स्त्री म्हणून कोण्याही स्त्रीचं मन तडफडलं नाही. तिला समजू शकलं नव्हतं. फाटक्या कपड्याने थंडीत उघड्यावर कमडी 14 दिवसांची उपाशी, अन्यायाने बरबटलेली, समाजाच्या उलट्या नीती नियमाची बळी पडली आणि तशीच तडफडत फाटक्या मनाने तुकड्या तुकड्यात अखेर तिनं आज जीव सोडला. कमडी गेली, तगमग संपली, सुटली बिचारी. मृत्यूला तिची दया आली असावी. एकट्या पडलेल्या कमडीला मृत्यूने कवेत घेतले होते. गण्या अजूनही गावात फिरतो, आणखी एखादी कमडी तावडीत सापडते का म्हणून डोळ्याने हुंगतो आहे. चमचमत्या टिकल्या माळा गोळा करतो आहे. आणखी एखादी कमडी बळी पडेल, पुरुषी खाकेबाज आणखी एखाद्या कमडीवर अन्याय करेल आणि अविचाराने ग्रासलेला समाज तिला असेच उघड्यावर मरणासन्न टाकून देतील. कदाचित कधीतरी गावकऱ्यांना त्यांची चूक उमजेल. एखाद्या गण्याला कमडीची दया येईल. कायदे जिवंत होतील. पोलिसांना जाग येईल. पण ह्या चिंध्या झालेल्या कमडीचा तडफडता जीव मात्र परत येणार नाही. ही कथा सत्य घटनेवर आधारित आहे. एका गावी पारधी पाड्यावर घडलेली. फक्त कथा म्हणून लिहिताना नावे बदललेली आहेत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावर बघायला आवडेल. धन्यवाद.